तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, मी रंजना घेऊन आले एक नवीन व्हिडिओ आमच्याकडच्या पद्धती दाखवण्यासाठी. धार्मिक मान्यतेनुसार दसऱ्याच्या दिवशी प्रभू श्रीराम यांनी रावणाचा वध केला होता. तसेच नऊ रात्री आणि दहा दिवसांच्या युद्धानंतर दुर्गादेवीने महिषासुराचा वध केला होता. त्यामुळे दसरा हा अधर्मावर धर्माचा विजय मिळवण्याचा दिवस मानला जातो. दसरा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. दसऱ्याला सिमोलंघन करण्याची एक प्रथा आहे आमच्याकडे. सिमोलंघन म्हणजे पुरुष मंडळी गावाच्या सीमेजवळ असलेल्या देवीच्या मंदिरातून आपट्याच्या झाडाची पानं आणतात. ते घरी परतताना प्रवेश करण्यापूर्वी आम्ही दारात तांदुळाच्या उलटसुलट दोन बाहुल्या काढतो, ज्यामध्ये एका ठिकाणी सोनं लपवलेलं असतं आणि घरातील पुरुषाला ते सोनं कशात लपवलं आहे ते ओळखायचं असतं. तर आता या उलट बाहुल्या म्हणजे प्रतिकात्मक दोन शक्तींचं द्योतक आहेत. शुभ अशुभ, सकारात्मक नकारात्मक, दिवस रात्र, पुरुष स्त्री इत्यादी. घरात प्रवेश करताना मनुष्याने या दोन्ही शक्तींना वंदन करून त्यांचा संतुलित स्वीकार करावा असा संदेश यात आहे. उलटसुलटपणा म्हणजे जीवनात नेहमी सरळ मार्गच नाही तर चढ उतार येतात हे स्वीकारले पाहिजेत. सीमोल्लंघन करून पुरुष जेव्हा परततो तेव्हा तो सीमारेषा ओलांडून धन, समृद्धी आणि मंगलकारी शक्ती घरात घेऊन येतो. हे दर्शवण्यासाठी बाहुल्यांमध्ये सोनं ठेवतात. बाहुल्या म्हणजे घराचं रक्षक देवता आणि सोनं म्हणजे लक्ष्मीचं आगमन. हे लपवलेलं सोनं म्हणजे गुप्त सुख समृद्धी, जे फक्त घरातल्यांना आणि कुटुंबाशी जोडलेल्या नात्यांना मिळतं. एकंदरीतच या प्रथेतून असा संदेश दिला जातो की जीवनात शुभ अशुभ दोन्ही आहेत, त्यांना मान्य करून समृद्धी मिळते. सोनं हे सुख समृद्धीचं प्रतीक आहे, जे घरात कायम नांदावं म्हणून ही लहानशी सांकेतिक पूजा केली जाते. तुमच्याकडे पण अशी पद्धत आहे का? कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.